STI परीक्षेबद्दल महत्त्वपूर्ण चर्चा विश्लेषण. पूर्वपरीक्षेचा अभ्यास काही जणांनी सुरू केलेला असेल किंबहुना काही जण सुरू करत असतील, परंतु या STIच्या पूर्वपरीक्षा चांगल्या पद्धतीने करायची असेल तर तिचा अभ्यास नक्की कशा प्रकारे सुरू करायचा याची विस्तृत चर्चा आपण या चर्चेमध्ये करणार आहात. STI म्हणजे काय, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर या परीक्षेचे स्वरूप कोणत्या प्रकारचे आहे, अनेक ठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे याची उत्तरे मिळतात. प्रत्येकजण वेगवेगळ्या स्वरूप आपल्यासमोर दाखवत असतो आणि त्यानुसार आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु हे सगळे करत असताना STIच्या पूर्वपरीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपल्या डोळ्यासमोर नसतो आणि आपल्यासमोर आलेली पुस्तक आपण वाचत सुटतो आणि त्याच्यामुळे आपली अभ्यासाची गती घटते. STI पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत असताना सर्वात महत्त्वपूर्ण घटक म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना आपण बाजारात गेलेलो अनेक प्रकारची पुस्तके तिथे अवेलेबल असतात. नेमका चालू घडामोडीचा अभ्यास कशा स्वरूपात करायचा, आजपासून समजा लोकसत्ता सकाळ असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची मासिके, त्यामध्ये योजना मासिक असेल, लोकराज्य नावाचा मासिक असेल, अभ्यास केला पाहिजे. म्हणजे लोकसत्ता आताच्या घडीला आपण बघितले तर मोदींनी नोटामध्ये आणलेले आमूलाग्र बदल असेल किंवा अमेरिकेमधील जी निवडणूक झाली याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प विजयी ठरले, या गोष्टीचा आपण चांगल्या प्रकारे ॲनालिसिस करणे गरजेचे आहे. याच्यानंतर चालू घडामोडी कशा स्वरूपाच्या असतात, जागतिक आणि मुळात भारतात चालू घडामोडी आहे, या घडामोडीचा अभ्यास करणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण दुसरा मुद्दा बघणार आहोत. दुसरा मुद्दा येतो नागरिकशास्त्र. अगदी पाचवीत असताना नागरिकशास्त्र हा विषय आपल्या अभ्यासामध्ये येतो, त्यामुळे नागरिकशास्त्राची आपल्याशी एक वेगळी नाळ जुळलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु नागरिकशास्त्राचा अभ्यास कसा करायचा म्हणजे भारतातील घटनेचा प्राथमिक अभ्यास याच्यामध्ये अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे राज्य व्यवस्थापन म्हणजे आपलं प्रशासन आणि त्याच्या जोडीला ग्राम प्रशासन म्हणजे आपण खेडेपातळीत जे प्रशासन आहे त्याचा अभ्यास करणे आयोगाला ते अपेक्षित आहे. त्यानंतर आपण घटक बघत असू, आधुनिक भारताचा इतिहास हा एक महत्त्वपूर्ण घटक याच्यामध्ये आहे आणि त्यातही तुम्ही अभ्यासक्रमात विशेष लक्ष दिले तर महाराष्ट्राचा इतिहास आयोगाला जास्तीत जास्त अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील अभ्यास करत असताना तुम्ही महाराष्ट्राच्या इतिहासाला तुम्ही जास्तीत जास्त वेटेज दिले पाहिजे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही यशस्वी व्हाल. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.